साल एकोणीसशे नव्वद दोन हजारच्या दशकात भारतात सोनं आणि डायमंड उद्योग वाढत होता. गुजरातचा सूरत जगातील सर्वात मोठा डायमंड हब बनत होता, तर मुंबई वित्तीय राजधानी म्हणून व्यापाराच्या केंद्रस्थानी होती. मात्र त्यानंतर जवळपास वीस वर्ष महाराष्ट्राने या उद्योगात मोठं पाऊल उचललं नाही. गुजरात पुढे निघून गेला. भारताच्या रत्न आभूषण उद्योगाचं मुख्य केंद्रच सूरत बनलं. आता दोन हजार पंचवीस सालात महाराष्ट्र सरकारने एक प्रचंड महत्वाची पॉलिसी जाहीर केली आहे, जी पुढची पाच वर्ष राज्याची अर्थव्यवस्था, रोजगार आणि उद्योग नकाशा बदलू शकते. ही पॉलिसी म्हणजे Maharashtra Gems and Jewellery Policy दोन हजार पंचवीस. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय नीती कट्टा. आज आपण समजून घेणार आहोत या पॉलिसीचा इतिहास, तिचा उद्देश, तिचा आर्थिक आणि राजकीय अर्थ आणि ती खरंच महाराष्ट्र बदलू शकते का. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ महाराष्ट्राला हा निर्णय का घ्यावा लागला. जगभर लक्झरी मार्केट तुफान वेगाने वाढत आहेत. Gold, silver, diamond, lab grown stones, designer jewellery. दोन हजार तीस पर्यंत ही इंडस्ट्री जवळपास डबल होणार आहे. गुजरात आधीच जगातील नव्वद टक्के डायमंड कटिंग पॉलिशिंग करतो. जगभरातून गुंतवणूक सुरतमध्ये जाते. महाराष्ट्राला जाणवलं, ही संधी हातातून निसटून देण्याइतका हा उद्योग छोटा नाही. याच कारणाने सरकारने हे लक्ष ठेवलं, लक्झरी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये भारताला जगात नंबर वन बनवायचं आणि त्या ध्येयात महाराष्ट्राने आघाडी घ्यायची. आता या पॉलिसीमध्ये नेमकं काय आहे? एक लाख कोटींची गुंतवणूक म्हणजे पुढील पाच वर्षात महाराष्ट्र जेम्स अँड ज्वेलरी सेक्टरमध्ये तब्बल एक लाख करोड इन्व्हेस्टमेंट, पाच लाख नवीन रोजगार उपलब्ध होणार. Designers, goldsmith, gemstone experts, cut designers, exporters सगळ्यांना मोठ्या प्रमाणात नोकरी मिळणार. ह्यात सर्वात मोठे दोन प्रोजेक्ट्स आहेत. पहिला म्हणजे India Jewellery Park, Navi Mumbai इथे पन्नास हजार कोटींचे इन्व्हेस्टमेंट, वीस एकरवर विशाल प्रकल्प आणि एक लाख नोकऱ्या, मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, डिझाईन स्टुडिओज आणि ट्रेड हब्स बनणार. आणि दुसरं भारत डायमंड बोर्स एक्सपान्शन. सध्या साठ हजार वर्कफोर्स आहे, पण आता आणखीन विस्तार होणार. इंटरनॅशनल ट्रेडर्स मुंबईकडे आकर्षित होणार. आता उद्योगांना मिळणारे फायदे बघूया. स्टॅम्प ड्युटी पूर्णपणे माफ, दहा वर्षासाठी इलेक्ट्रिसिटी ड्युटी माफ, वीज दरमध्ये सबसिडी मिळणार, पहिल्या तीन वर्षात एक ते दोन रुपये प्रति युनिट. स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स उभ्या राहतील, ब्लॉकचेन आधारित ट्रेड लेजर मिळणार, व्यवहार पूर्णपणे पारदर्शक आणि सुरक्षित होणार. एम एस एम ईज, छोटे व्यावसायिक, महिला उद्योजक सगळ्यांसाठी मोठी संधी असणार आहे. महाराष्ट्र वर्सेस गुजरात. गुजरातकडे सुरत डायमंड हब आहे, मोठी एक्सपोर्ट क्षमता आहे आणि नव्वद टक्के डायमंड कटिंग आहे. तर महाराष्ट्राकडे मुंबई वित्तीय राजधानी आहे, बंदर, आयात निर्यात, तंत्रज्ञान आहे. आधीचं इंडिया ज्वेलरी ट्रेड्सचं अठरा टक्के योगदान, मोठं डिझाईन आणि फॅशन नेटवर्क. या पॉलिसीनंतर महाराष्ट्र म्हणतोय सुरत तयार राहा, आता मुंबई मैदानात उतरली आहे. महाराष्ट्रासाठी याचा खरा इम्पॅक्ट काय असेल? पाच लाख लोकांना नोकरी, छोट्या कारागिरांना मोठ्या ब्रँडशी जोडण्याची संधी आणि महिलांच्या रोजगारात प्रचंड वाढ. महाराष्ट्राची एक्सपोर्ट किमान पंचवीस ते तीस टक्के वाढ. मुंबई, नवी मुंबई ग्लोबल ज्वेलरी कॅपिटल बनण्याची शक्यता.
गेल्या वीस वर्षात महाराष्ट्राने हा उद्योग गुजरातकडे गमावला होता, पण आता दोन हजार पंचवीस मध्ये या नवीन पॉलिसीनं महाराष्ट्र पुन्हा मैदानात उतरलंय आणि यशस्वी झालं तर पुढची पाच वर्ष महाराष्ट्राचा आर्थिक चेहराच बदलू शकतो. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ही पॉलिसी खरंच महाराष्ट्राला लक्झरी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नंबर एक बनवेल की गुजरात अजूनही पकड सोडणार नाही? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्राच्या पॉलिसीज आणि राजकारणाचं सखोल विश्लेषण पाहण्यासाठी नीती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.